हाय, हॅलो. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आता आपण बनवतोय डिंक लाडू. डिंक लाडू अगदी गरम गरम बांधावे लागतात. बघा किती छान दिसतोय लाडू. यात आपण सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट वापरतो. घरचं तूप असतं. आज आपल्याला तीन किलोची ऑर्डर होती, म्हणून लाडू बनवायचे चालले. बघा, भरपूर ड्रायफ्रूट वापरला आहे. डिंक लाडू हा अतिशय पौष्टिक असा मानला जातो.
हे बघा, आम्ही मखाने वापरतो, तीळ, खसखस, काजू, बदाम, हळीव, खारीक, खोबरं, डिंक, घरचं तूप सगळं वापरून आम्ही लाडू बनवतो. मग लाडूची ऑर्डर खूप असती. एवढा छोटा लाडू बनवला आहे म्हणजे कस्टमरनं आम्हाला सांगितलं आहे अगदी छोटे छोटे लाडू द्या, जास्त मोठे लाडू नको आहेत त्यांना. एक लाडू जरी आपल्याला खाल्ला तरी आपल्याला दिवसभर एनर्जी खूप येते, आपली कंबर दुखत नाही, आपल्याला शारीरिक त्रास कमी होतात. अशा प्रकारचे लाडू जर आपण रोज खाल्ले तर खूप छान आणि खूप टेस्टी लागतात हे लाडू. धन्यवाद अण्णा. आमच्याकडं लाडूची खूप मागणी असते, लाडू आणि चकली आमची खासियत आहे दीपालीस किचनची, लाडू आणि चकली आवडीने खूप खूप लोक मागवतात. आमचा घरगुती आहे पौष्टिक लाडू आणि दिवाळी फराळ. सेंद्रिय गुळातले असतात लाडू आमचे, काळ्या गुळातले. हे तुम्ही पाहू शकता, हे अगदी कमी गोड लाडू आहेत. कस्टमरला सांगताना मला सांगितलं होतं की अगदी थोडासा गूळ वापरून लाडू बनवा आणि हे जरा जास्त गुळाचे आहेत, हे त्यांना जरा जास्त गोड हवे होते. प्रत्येकाच्या आवडीनुसार आम्ही त्यांना पदार्थ बनवून देतो. कोणाला गोड लागतं, कोणाला खारट लागतं, कोणाला तिखट लागतं. हे बघा, आणि हे लाडू पूर्ण तुपातले आणि गरमागरम बांधावे लागतात तरच वळतात.
तुम्हाला जर डिंक लाडूची रेसिपी पाहायची असेल तर माझ्या यूट्यूब चॅनेलवर मी लवकरच टाकणार आहे, ते तुम्ही बघू शकता. माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक पण करा. गुळातला डिंक लाडू खूप छान लागतो साखरेपेक्षाही. साखरेचा लाडू कसा जरा पटकन मऊ होतो, पाणी सुटल्यासारखं होतं, तसं गुळाच्या लाडूला होत नाही, खराबही होत नाही पटकन. साखरेचा लाडू जरा पटकन खराब होतो. तुम्हाला घरी जरी बनवायचे असले तरी गुळातलेच लाडू बनवत जा.
आमच्याकडे पाच ते सहा प्रकारचे पौष्टिक लाडू बनतात आणि दिवाळी फराळ सर्वच असतो. जितका पटपट लाडू बांधला जाईल तितका फास्ट होतो, नाही तर जर मिश्रण गार झालं तर लाडू अजिबात वळत नाही. कोणाला जर ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर आम्हाला तुम्ही देऊ शकता, आम्ही कुरिअर पण करतो. अशा प्रकारचा लाडू आपण जर विकत घेऊ नाही शकलो तर आपण घरी तर बनवून नक्की खावा. या लाडूमुळे आपल्याला शरीरात जे जीवनसत्वे नसतात ते खूप मिळतात, आपल्याला शक्ती खूप मिळते, आपल्या हाडांची झीज कमी होते. रेग्युलरली जर हा आपण लाडू खाल्ला तर आपल्याला कमरेचा त्रास, अंगदुखी, केस गळती, रक्त शुद्ध करणं भरपूर, हा एकच लाडू भरपूर आपल्या शरीराला खूप उपयोग असतो.
माझा गृहउद्योग आहे, घरीच मी सगळं पदार्थ बनवते आणि कराडमध्ये घरपोच डिलिव्हरी असते आमची. कराडमध्ये बऱ्यापैकी मॉलमध्ये वगैरे जातात, हॉस्पिटलमध्ये वगैरे जातात आमचे लाडू. दिवाळी फराळ बारा महिने आमच्याकडे दिवाळी फराळ चालूच असतो. लोक खूप आवडीने घेतात. आमच्या बिझनेसला आता या दिवाळीला तीन वर्ष पूर्ण होतील. कराडकरांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आहे. खूप म्हणजे कमी वेळेत खूप आमचं पदार्थांना पदार्थ त्यांना आवडलेत. आणि आम्ही क्वालिटीही खूप छान देतो, कुठल्याही पदार्थात भेसळ वगैरे करत नाही आणि क्वांटिटीही आमची जास्त असते.